नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा pyaari laxmi & family या यूट्यूब चॅनलवर. आज आहे ना रात्री कोमल आणि बॉबी यांना खूप उशीर झाला. मग रात्री आम्ही काही केक पण कापला नाही आणि रात्री क्लिप पण घेतलेली नाही आणि पाऊस पण एवढा होता, त्यांना तर 1:30-2 वाजले. त्याच्यामुळं आता आम्ही चाललो रिसॉर्टला आणि तिथे खूप धमाल मज्जा करणार आहे.
हा.
तुम्ही बघत राहा आणि तिथे गेल्यावर मग केक वगैरे कापू आणि कालचं सेलिब्रेशन आज करू. तर चल, आवरलंय सगळ्यांचं. चला उठा ना, आम्हालाच घाई गडबड करताय, पटकन उठायचं तर. हा अ ताई चला चला चला, लय बॅगा भरल्या, बाद झाल्या, चला चला पटकन. चल ना बाई.
येस, रेडी झाली.
आवर. चला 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 चला, ते हे लावून घे, फॅन बंद कर. हे बघा गाईज, आले आता सगळेजण आणि मी आणि अनिता आम्ही अगोदरच येऊन उभे राहिलो. हे बघा, हे सगळेजण आले. आता आम्ही चाललोय रिसॉर्टला. चला तुम्ही पण या. हे बघा आता सामान भरलं आम्ही. आणि ओ केक घर मध्येच राहिला, केक घेऊन या.
केक बॉबी गेले ना?
नाही नाही, बॉबी कश काय जातील, बॉबीचा वाढदिवस आणि बॉबीच जातील आणायला. <laughs> हे बघा सगळेजण निघालोय आता आम्ही. हे बाईकवर येत आहे वाटतं का ग?
चला घरी आलो केक हा हा, बाईक वर.
हे बाईकवर आहे. अय्या, हे बघा हे दोघ जण बाईकवर येणार आहे, बॉबी आणि कोमल.
मामाच्या मागे लागतो.
हा, तो गाडीवरच जाणार आहे वाटतं.
गाडीसाठी मागे लागला.
गाडी बघून माग लागलाय तो.
गाडी बघून मागे लागला.
अगं ऐक ना,
चला चला सगळे.
ओ केक आणायला नाही जात का कोणी?
केक राहिला काय आला?
अगं ते फ्लॅटवर जाऊन करायचं ना केक कटिंग.
ए किट्टू, ए किट्टू, किट्टू, अय्या
नाही नाही, हा, पूर्ण लागत.
सी
नाही नेलं तरी चालेल काय रोहित?
जाणार जाणार, दादा वहिनी शोधतायत रिसॉर्ट शोधतायत.
बाई, स्मार्ट बॉय.
हा, स्मार्ट बाळ रोहित.
चौधरी त्याच्या इमोशन्स होते आता तर.
मी म्हटलं याला काय झालं, डायरेक्ट रडायला लागलं.
काय बरं रडतोय रोहित? हा हा, रिसॉर्टला जायचंय.
डोळे लाल लाल.
अरे मग जाणार आहे ना आपण, आपल्याला जास्त वेळ झाला ना.
येता बोलले बाबा.
हा मग तिथं थांबता आलं पाहिजे म्हणून दादा आणि वहिनी शोधताय ना. हा
तो किट्टू बघ रे, किट्टू रडतो का तेव्हा तो किट्टू हसतो पाय त्याच्याकडे काय किट्टू.
काय खरं नाही बाई. किती ए किती आय्या सोनू माझे किती गोड हसत. तू पण रडतो, तू पण रडतो.
लागून पाच.
किट्टू आ नाही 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 नाही, किट्टू नाही रडत, किट्टू नाही रडत, किट्टू नाही रडत. बाबू दादा रडतो म्हणून. भाई ए बोट पाय कसं करतो, दादा रडतोय ना म्हणून रडतो म्हणे मी. ह्या का आम्ही ना थांबलो आता इथं, पण अजून आमचं रिसॉर्ट फिक्स होत नाहीये म्हणून आम्ही थांबलोय इथं.
अरे पोरा पडशील, अरे पडशील.
ह्या का हे कसं इकडे येण्यासाठी रडतय.
त्याला घे बाई इकडे,
आले पाठून ते
आशो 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 घे ग बबली, घे ना त्याला.
त्याला घे ना.
आले ते लोक. माझी पापडी, ती पापडी गोड पापडी,
<laughs>
ती पापडी माझ्याकडे आहे ना.
गोडी शेव माहिती ना तुम्हाला गोड?
हा गोडी शेव येते, गोडी शेव. ऐ गोडी शेव, गोडी शेव, आता मज्जा का?
राजहंस तिकडे आहे.
हे नाही राजा.
तेव्हा कोमल आणि बॉबी रिसॉर्ट शोधतोय आणि आम्ही फिरतोय. अय्या <laughs> हे बघा बॉबी आणि कोमलचे फॅन्स भेटले. हे बघा, हा आता फोटो बिटो काढायला थांबला असत.
आपण लय घाण आहे आपली त्यात पण.
हा
बॉबीचे आणि कोमलचे फॅन्स भेटले बघा लगेच. काय करायचं बघा आता तुम्हीच काय करायचं,
बिचारे त्यांच्या माग चाले गाडीवर आणि फोटो काढायला थांबवलंय त्यांना.
त्यांच्या मागे मागे आले गाडी घेऊन.
काय करता आता.
हा त्यांच्या मागे मागेच फिरत होते बिचारे गाडी घेऊन.
असे 3 वाजले आता, आमचा आज वेळच होणार आहे आमचा गेला पूर्ण.
हा
चला घ्या. बघूया आता. मम्मी मम्मी चल तिकडे चल.
ते बघा, हे बघा.
मोरेगाव तिकडे.
सोनाक्षी सिन्हा.
हा हा हा, पोलीस चौकीजवळ, चौकीजवळ.
रडत होता. तर रिसॉर्ट काय भेटत नाहीये.
काय करायचंय बोला आता.
बघू आता.
हा
करा चर्चा, चर्चा सत्र.
बोला आत्ता तर आता लगेच डिसिजन घ्या. हा आता आत्ता नाही तर पूर्ण दिवस कधी लवकर बोला.
टाइमपास होईल मग. काय ग?
माझं काय नाव?
हा
बघ, आता गेलो ना तर 2 तास, 2 तास आपल्याला फक्त भेटतील, पण फुल पैसे द्यावे लागते.
9 वाजता चालू होते. आता जेवणाचा सगळीकडे स्टॉप आहे. आता जेवण चालू आहे.
हा, हाफ नाही घेणार ना ते पैसे? हा, हाफ नाही, बोलून झालं आमचं.
नाही नाही, हाफ नाही घेत आम्ही बघितलं.
हा ना.
ते बोलतात फक्त सकाळच्या नाश्त्याचे पैसे कट होतील 50 रुपये.
बापरे.
650 आहेत सगळीकडे, तर 600 रुपये होतील.
हे बघ.
खरंच शपथ.
आणि 4:30 वाजता बंद.
आणि 4:30ला बंद आहे.
काय उपयोग येतो?
मग आपण फुलं ते करू ना एन्जॉय, कशाला 9.
सगळ्यांचं बोलणं काय झालं माहितीये का, की आज पाऊस नाहीये म्हणून हे होईल आणि उद्या हळदीला जायचं.
फुल कटिंग त्याच्यात 4:30 वाजता आहे माहिती
पण आपण लवकर उठायला पाहिजे होतं. हळद उद्या नाहीये.
हा उद्याच हे बांगड्यांचा वगैरे प्रोग्राम आहे ना असं.
रात्री लपून झोपत लपून उठला.
संध्याकाळी असेल.
मी तर बोलतो 9ला सगळे रिसॉर्ट चालू होतात. मी.
रोहित खूप रडत होता ना, मग रोहितच्या रडण्यामुळं आम्ही ह्या रिसॉर्टला आलो, राजहंस रिसॉर्ट. हे बघा. आता इथं बघू काय होतं. 2-3च तास भेटणार आहे, पण मग आता काही याला अय्या
खूप वेळ झाला, खूप वेळ झालेला आहे ऑलरेडी.
आहा, मज्जा ना आता, आता मज्जा ना, आवडलं ना आता?
हा,
हा, आता आवडलं.
त्याचा बाप आला म्हणून बोट करतो तो.
बाबली, आता बरं वाटलं का?
हो, बरं वाटलं. मला मेडिसिन द्या, टॅबलेट पहिले.
<laughs> हा थांब, 1 मिनिट देते. हा,
मी व्हिडिओ घ्या काढून तुम्ही आधी. चाबी की धुन
धुन धुन मन मन
सजना सुन.
<laughs> मेरी चाबी की चुम चुम. मला दोघींना पण जुने गाणे खूप आवडते म्हणून एवढं सगळं राईट. हा मस्त.
बाबा नाही बाबा माझं.
कसं नाही बाबा, एवढं उंच आपण नाही जमणार.
त्याच्यामध्ये बसा, ते लहान पोरांचं आहे.
<laughs> नाही काहीच नाही, मी फक्त तुमची मजा बघणार आहे. हा <laughs> काय ग, तू जाते का वरती?
हा जाईल, जाईल ना मी.
अ? <laughs> कसे पक्षी आहे आमचा किट्टू पण पाहतोय, पाहिलं का?
हा, हे काय पक्षी का काय?
पक्षी लव बर्ड्स आहे ते, है ना?
हा, हे हा किट्टू आला बघायला.
कसे आहे किट्टू? अय्या, लव बर्ड्स आहे ते. हा, चिव चिव कुठे आहे? दाखव मला चिव, दाखव चिव कुठे आहे, दाखव.
चला स्टार्ट,
भूक लागली, मग आता त्याला अगोदर खाऊ घालतो आणि मग एन्जॉय है ना किट्टू? किती बाबाला सांग, तुला भूक लागली ना?
जेवण करायचं आपल्याला. चला
<laughs> हो,
चला.
आता आलो आम्ही जेवायला.
हा, ही प्रियाची व्हेज थाली.
हे बघा, ही हे बघा, हे
प्रियाला मी
Veg
जेवण.
सांगितलं होतं व्हेज आणा.
Manchurian, paneer, mix veg आणि हे हलवा आहे वाटतं. बाकी सगळं सगळं.
सो काय टेस्ट करणार सगळ्यात पहिले?
हे बघा, सगळेजण
पटकन काय, मला जेवायचं आहे.
सगळ्यात पहिले पुरी भाजी,
जेवायला बसलेत आणि आता आम्ही पण
पुरी आणि मिक्स व्हेज, सॉरी पनीर.
टेस्ट सांग.
जेवतोय. आणि हे बघा, हे असं जेवण आहे. आता बघतो.
मी चाललोय. आमच्या सगळ्या रिसॉर्टला सगळ्या राईड वगैरे झाल्या आहेत आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर ब्लॉगचा एंड इथेच करते. <laughs>
आता आम्ही चाललोय कुठे?
केक कट
चाललोय घरी, काम आहे भारीवालं, ते तुम्हाला नंतर थोड्या वेळाने सांगू. ते सरप्राईज तुम्हाला इच्छा
तुम्हाला कोमलच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल.
बॉबीला दिलेलं सरप्राईज त्याला माहित नाही अजून.
हो. हां, आणि हे सगळ्यांना माहीत आहे, फक्त बॉबीला माहीत नाही.
आम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
आणि ते कोमलनी बॉबींना दिलेलं हां, सरप्राईज आहे त्यांच्यासाठी.
म्हणूनच मी यांना बोलवलेलं.
आता ब्लॉगचा एंड इथंच करतो. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा. खूप सुंदर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता इथं केक कटिंग होणार आहे. हो.
दिसलं? हो, छान वाटतंय समुद्र आहे ना.
हा, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय बघ ना.
हा.
किती सुंदर समुद्राकडे आलेलो आहे.
हा.
वातावरण बघ किती छान झालेलं आहे.
बरं झालं आजच एन्जॉय केला, कारण की उद्याला पाऊस घेऊस आला.
हो ना. आणि मेन म्हणजे नेमका आज पाऊस आहे, वातावरण सुंदर आहे.
हा.
आता केक वगैरे कापतो.
तेच ना. हा, कट कर.
वातावरण आणि खूप छान वाटतंय.
चला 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 चला, आता केक कट करूया. हा, चला, हा, कट.
चला.
चलो.
थांब एक मिनिट, कॉल करते.
हे बघा, बॉबीच्या बर्थडेचा केक कटिंगचा प्रोग्राम चालू आहे.
चला कापूया.
चलो चलो, हा बघा आम्ही एवढे बसलोय सगळे.
फॅमिली फॅमिली एन्जॉय केक कापते. खूप बरं वाटतंय आम्हाला, असं आनंद च्या बाजूला खूप छान वाटतं. सगळे आहे आम्ही.
चला, चालू बोला. नाही नाही, राहू द्या.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
खाऊ का?
स्वतः कापून स्वतःच खाते.
आया, तुम्ही बोलला नजर काढा. आया. आया, मला काढू भेटा.
म्हणजे कोणीतरी दुसऱ्याने खाऊ वाटलं, चांगलं वाटतं.
ए रोहित, दादाला केक भरू.
Very happy birthday.
Bobby.
I am
Very happy birthday.
मला माहिती खाणार नाही म्हणून हे घ्या.
ये ते ये.
अरे जा ना.
हा.
या. हो, येतो तुझ्यासाठी तुझे केक घेऊन. भारी आहे ही.
बाई, पडशी तू, उतरू नको.
जाम कष्ट लागतात ना हिला.
हा, ते बाबा.
खाऊ घाल ना तुम्हाला एकाने काय.
अगं कोमल.
बघितलं का, बघितलं?
नको गं बाई, जावयाला खाऊ घाल ना.
हे असं.
थांब ना प्रिया, रोहितला खाऊ घालून देऊ दे ना पहिले.
Thank you, थांबा. हे घ्या.
मी काढायची तुम्हाला.
धर रे.
हे घ्या.
ये झाला तुझं भरवला. ये आता माझं घे, मी भरवते.
ए, बस बस.
हो गया, हो गया.
हा, बरोबर. जर हा हा घ्या, हा घ्या, मी त्यांना भरवलेलाच आहे. मी पण गोड नाही खात ना जास्त.
अहो तुम्हीच दिसताय.
आमची किट्टू. आम्ही याला दाखवतोय.
हा. हे घ्या. अरे रे रे रे, काय?
अरे किती खातो बाबा, खातो पण.
हे आमच्या किट्टूला द्या, किट्टूला द्या.
ए, तुम्ही चॅट का बरं करताय असे?
बरोबर.
आले किकडी केक आहे रे.